Fadnavis कसे वाटतात? नेता म्हणून कसे वाटतात?
देवेंद्र फडणवीस या माणसाबद्दल माझं मत चांगलं आहे.
फडणवीस साहेबांचं व्यक्तिमत्वच असं आहे.
फडणवीस साहेबांची स्टाईल अशीच आहे की तो ते खूप प्रेम करतात.
ते मोठ्याही मनाचे आहेत, कधी छोटा विचार करत नाही.
त्यांना लवकर संधी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर मिळाली.
एवढ्या कमी वयामध्ये त्यांनी संपूर्ण राज्य जाणून घेतलं. इतके तास काम करणारा मुख्यमंत्री मी क्वचितच बघितला, त्यातले ते एक आहेत.
कोणत्या वेळी कोणता निर्णय घेतला पाहिजे, प्रसंगावधान राखणं, या गोष्टी त्यांच्याकडे जास्त चांगल्या आहेत.
आतापर्यंत त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा डाग नाही आहे.
गावागावांची माहिती आहे, गावागावाचं राजकारण माहिती आहे, लोकांची नावं माहिती आहेत.
त्यामुळे आम्ही सार्वजनिक कामं ज्यावेळी एखाद्या विषयाचं सांगतो त्यावेळी ते त्याला रिस्पॉन्स करतात.
म्हणून तर त्यांची ख्याती आज महाराष्ट्रात अशी की एस एम एस वर काम करणारा मुख्यमंत्री आहे. कधी कधी चांगल्या वेळेस ते लवकर भेटणार नाही, पण अडचणीच्या वेळेस मात्र ते शंभर टक्के उभे असतात.
मोठी मोठी कामं की ज्याच्यामुळं राज्य पुढं जाईल यासाठी ते प्रयत्न करत आहेत. मग त्यात मेट्रो असेल, बुलेट ट्रेन असेल, कोस्टल असेल, अटल सेतू, असे अनेक प्रकल्प त्यांनी मार्गी लावले. मोठे मोठे प्रकल्प घेत आहेत.
की जे तरुण सुशिक्षित आहेत, म्हणजे कोणत्याही पक्षाचे असो, जे तरुण राजकारणामध्ये काहीतरी करू इच्छितात आणि जे एकदा फडणवीस साहेबांबरोबर बसून चर्चा जर त्यांनी केली तर त्या फडणवीस साहेबांकडेच त्यांचा कल होतो.
त्यामुळं भारतीय जनता पक्षामध्ये ते आता एकमेव नेते आहेत.